नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सर्वांना आवडणारा लांबलचक मराठी उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला मोती बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दारांना सात कुलपे, सात कुलपांना सात किल्ल्या. उघडून बघते आत, घरात मधघर, मधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटीत साखरीचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे. सौभाग्याचे चुडे लेताना केली मी खटपट, बसायला घेतली पटपट. पहिल्यांदा पाहिले शिराळ, शिराळ्यात पिकतो चुना, दाखवले स्टेशन पुणा. पुणा स्टेशन काय सर, दाखवले मुंबई शहर. मुंबई शहरात मिळतात मासिके, मासिकात दाखवते नाशिक शहर. नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या. अजिंठा वेरूळच्या लेण्या फिरताना रुपये लागतात पाच, दाखवला वेरुजेचा कैलास. वेरुजेचा कैलास फिरताना हरवला छल्ला, दाखवला देवगडचा किल्ला. देवगडच्या किल्ल्यात धरते उपवास, उपवासाला केली भगर, दाखवले अहमदनगर. अहमदनगरात बांधला हरशी, दाखवली बार्शी, बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली. दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवले कोल्हापूर. कोल्हापूर शहरात महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस आणि सचिन रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस. उखाणा कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.